हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आज आहे संडे आणि कसं असतं ना, रुद्राचा रुद्राला मी प्रॉमिस केलेलं आहे की संडेला तुला मी चहा देते, चहा आणि बिस्किट संडे आणि सॅटर्डेला. का तर त्याला चहा बिस्किट खायला खूप आवडतं, सगळ्याच मुलांना आवडतात चहा बिस्किट खायला. तर मी त्याला काय म्हणलं की लहान मुलांनी चहा नाही प्यायला पाहिजे, बिस्किटं नाही खायला पाहिजे जास्त. तर संडे आणि सॅटर्डे तुला मी हे दोन दिवस मी देते तुला. तर कसं असतं ना, आपण मुलांना काही प्रॉमिस केलं तर ते पूर्ण करावंच लागतं. भले मुलं आपलं प्रॉमिस तोडलं तर चालतं, स्वतः जर मुलांनी जर आईवडिलांना काही प्रॉमिस केलं असेल तर ते तोडलं तर चालतं, पण आईवडिलांनी कोणतं प्रॉमिस तोडलेलं नाही जमत मुलांना. मग ते खूप वेगळ्या प्रकारचा हल्ला करतात एकदम. <laughs> तर इथे मी तेच चहा करत होते आणि मुलांची घाई होते, आज चहा बिस्किट खायचं आणि मला खूप गडबड आहे का तर मला बाहेर जायचं आहे, एक काम आहे. तर तरी ते मुलांना पण मी आंघोळ घालून तयार केलेलं आहे, मी पण आंघोळ करून आले आणि इथे आम्ही चहा पितो आहे आधी. तर मुलांना दिलेले पार्ले बिस्किट दोघांना पण आवडते. रुद्राला तर पार्लेच आवडतं, पण डुगूला कसं हॅप्पी बिस्किट आवडते, पण आता नव्हते, पण तो खातो, तो कोणते बिस्किट खातो. आणि मला पार्ले बिलकुल नाही आवडत, मला गुड डे आवडतं, माझं फेवरेट आहे. पण आता नव्हतं तर मी मला चला, आणि बिस्किट मी पण आता कमी केले खायचं, पहिले मी खात होते पण आता मी पण बिस्किटं कमी केलेत खायचे, घरात आणायचीच कमी केलेले आहे आम्ही. तर चहा घेतले आणि मी ते पूजा करून घेते. पूजा झाल्याच्यानंतर आरती केली आणि इथे उलटी आरती करते असं दिसते, पण ते कॅमेरा सेट व्यवस्थित नव्हता त्यामुळे उलटं दिसते इथून. तर मी एकदम घाईमध्ये, आज फुलं पण जास्त काही नव्हती, खूप गडबडीमध्ये मी इथे आरती करून घेतलेली. आणि इथं मी बघा पोहे बनवले होते नाश्त्याला. रुद्राच्या पप्पांनी तर खाल्ले पण मुलांनी तर नाही खाल्लं, मला खायचं होतं पण खूप गडबड चालते म्हणून मी दोन घास असं चालता चालता खाऊन गेलेली आहे. आणि तर बाहेर मी गेले होते आणि आलो आम्ही, तर साडेनऊला मी गेलो होतो, सव्वा नऊ साडेनऊला, आणि दोन वाजले होते यायला. मी घरात कोणतीच कामं करून गेले नव्हते, फक्त झाडू मारून गेले होते आणि पूजा केली. मला वाटलं यायला जर लेट झालं तर पूजा राहील म्हणून मी पूजा केली, बाकी काही केलं नव्हतं. आणि गडबडीत आले मी आणि इथे येऊन मी डाळ बनवली मसूरची, जी लवकर शिजते, आणि चपात्या बनवून घेतलं. आणि बाहेर नाश्ता मुलांनी केला, म्हणजे समोसा वगैरे खाल्ला होता. मी जिथे गेलो होतो तिथे नाश्त्याची सोय होती, पण समोसाने काय दोन अडीच वाजेपर्यंत आपण थांबू नाही शकत. तर इथे मी तेच घाईमध्ये चपात्या करते. आणि माझ्या डुग्गूचं काय मधात होतं की त्याचं पोट खूप दुखत होतं, तर त्याला मोबाईल पाहिजे होतं बघायला. मला म्हणत होतं माझं पोट खूप दुखते, मला मोबाईल पाहिजे बघायला. म्हणजे मुलांचं वेगळंच असतं. तर तो बघा मी मोबाईल ठेवला होता तिथे, तर तो घेतला. तर त्याला डुगूला मी जेवू वगैरे घातलं आणि त्याला इथे झोपवलं. तर दिवसभरामध्ये तर दोन तीन तास तो सहज झोपतो आणि तो झोपले की जरा मनाला पण मला समाधान भेटतं. आणि चार वाजले होते, चार वाजता मग मी इथे कपडे धुतलेत आणि इथेच बा घरामध्येच बाथरूमच्या बाहेर मी वाळू घालते, का तर तो उन्हाळा पण आहे, त्यामुळे बाहेर तर लगेच कपडे वाळतात आणि कसं आहे ना, बाहेर जाऊ पण वाटेना झालं मला, का तो खूप ऊन असते आणि ते आतमध्ये वाळून जातात. म्हणजे आणून बाहेरून आणून कपड्यांच्या घड्या करायचं काही गरज पडत नाही. इथेच बाथरूमच्या बाहेर दिवसभर रात्रभर राहतात, दुसऱ्या दिवशी तिथनंच कपडे घ्यायचे. घड्या वगैरे करायचं काही टेन्शन नाही. मोठे कपडे जे असतात ते मी बाहेर वाळू घालते आणि छोटे छोटे सगळे इथे मी बाथरूमच्या बाहेर असं वाळू घालते. तर इथे माझे कपडे वगैरे झाले आणि मी कुठं गेले होते तर ते मी तुम्हाला सांगते की मी नेमकी गेले कुठं होते.
तर आम्ही ना रुद्राच्या स्कूलमध्ये गेलो होतो, नवीन स्कूलमध्ये. आम्ही त्याचं नवीन स्कूलमध्ये ॲडमिशन केलेलं आहे. तर तिथं आम्ही आज गेलो होतो, तिथे बोलवलं होतं सर्वांना. तर तिथे ना कसं नवीन ब्रांच ओपन झालेलं आहे इथली, तर त्यामुळे आम्ही गेलो होतो तिथे. त्यांनी त्यांच्या शाळेची थोडीशी माहिती दिली की त्यांच्या शाळेमध्ये कसं मुलांना शिकवलं जातं, कसं मुलांमध्ये प्रगती केल्या जाते, कशी मुलांकडे लक्ष दिलं जाते, या सगळ्या गोष्टी ते आज सांगत होत्या. त्यामुळे आज आम्ही गेलो होतो. तर साडेनऊला गेले होते मी. साडेनऊ ते साडे अकरा असं आहे टायमिंग सांगितलं होतं. मला वाटलं मी साडे अकरापर्यंत येईल वापस, पण नाही, तिथं खूप वेळ लागलो, खूप म्हणजे खूप वेळ लागला. दोन वाजता आले, साडे अकराचा टायमिंग होता, पण इथं मी घरी दोन वाजता आले, मला खूप लेट झालं. त्यामुळे आता बघा साडेचार वाजतात अजून मी म्हणजे आज मी फरशी वगैरे पुसले नाही. मी म्हणलं झाडू मारून वगैरे गेले होते, आल्याच्यानंतर करता येते म्हणून मग मी काही केलं नव्हतं. तर आता ना मला खूप कंटाळा यायला. कसं असतं ना, आपलं एक रोज रुटीन झालेलं असतं आपलं की चला ह्या कामानंतर हे काम करायचं, ह्या कामानंतर हे काम करायचं आणि मग नंतर निवांत बसायचं. तर आता निवांत बसायच्या टाईममध्ये माझे एवढे मोठे कामं आहेत, मला ते टिकली माझी वाकडी झाली. <laughs> तर मग ते आता मला कंटाळा यायला आणि माझं डोकं दुखायला लागलं. मला जरासं जरी असं कामाचा लोड किंवा कशाचा लोड जर वाटायला लागलं ना, माझं डोकं खूप दुखते. आता माझं डोकं एवढं दुखायला ना, चहा पण नाही पिऊ शकत का तर ऊन एवढं आहे ना, आता मला गरमीचा खूप त्रास व्हायला लागला. खूप ऊन आहे, असं दरवाजा काढला की एकदम असं एकदम गरम वाफ येते. त्यामुळे मी बाहेर जायचं पण खूप स्किप केले, बाहेरच जात नाही मी, दरवाजाच्या बाहेरच जात नाही. मार्केटमध्ये जायचं तर खूप लांब.
डोकं दुखायचं काय माझं थांबलं नाही, त्यामुळे मग इथे मी टॅबलेट घेते. माझ्याकडे सारखं असतात म्हणा टॅबलेट, ती पण आता संपली. पॅकेट माझं संपलेलं आहे, आता मला मागावं लागणार का आता माझा हर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझं डोकं दुखत असतं. तर जस्ट टॅबलेट घेतलेली आहे, त्यामुळे काही लगेच तर कमी नाही होणार, पाच दहा मिनटं लागणार. म्हणून म्हणलं चला एक कप चहा पिते. प्यायची इच्छा तर नव्हती का तर खूप ऊन आहे आणि उन्हामध्ये चहा प्यायची मला बिलकुल इच्छा होत नाही. उन्हाळ्यामध्ये मी फक्त एक टाईम चहा पिते. हिवाळा पावसाळा अनलिमिटेड असते, पण उन्हाळ्यामध्ये मात्र एक सकाळी एक कप चहा असतो. कधीतरी द संध्याकाळी मी पिते, नाही तर नाही पित, का तर मनच करत नाही. आणि इथे मी विलायची टाकून चहा बनवते, का तर मला विलायची टाकून चहा प्यायची आता मला सवयच लागली आहे म्हणा. पहिले असं काही नव्हतं की विलायची अद्रक टाकायलाच पाहिजे, पण आता मला विलायची नसेल की चहा प्यायची इच्छाच होत नाही आहे. आता ते सवयच लागून गेले मला बऱ्याच दिवसापासून. माझं सेम असंच चाललं आहे. मी सकाळी पण टाकलं होतं आणि आत्ता पण या चहामध्ये टाकते.
आणि रुद्राची शाळा मी यासाठी चेंज करतो आहे का तर गेल्या वर्षी आम्हाला ती शाळा पाहिजे होती. पण कसं आहे ना, आम्ही जूनमध्ये आलो होतो इथे राहायला आणि जूनमध्ये कसं ना इंग्रजी मीडियमचे ॲडमिशन जे असतात ना मार्च एप्रिलमध्ये होतात आणि आम्ही जूनला आलो होतो, त्यामुळे आम्हाला ज्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं ती शाळा आम्हाला भेटली नव्हती, त्यामध्ये ॲडमिशन भेटलं नव्हतं, लेट झालं होतं, त्यामुळे त्यामुळे आत्ता आम्हाला भेटलेलं आहे. त्यामुळे आम्ही दोघं पण खुश आहोत, मी आणि माझे मिस्टर. का तर प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपली मुलं चांगले चांगल्या शाळेमध्ये शिकावं आणि म्हणजे आमचं तर आहे म्हणा, प्रत्येकाचंच असतं, त्यामुळे. आणि आता जो शाळेत शिकतो ना ती पण शाळा चांगलीच आहे म्हणा. आमचा रुद्र टॉप फायमध्ये असतोच असतो म्हणा. टॉप फायमध्ये यासाठी का तर त्याला मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय त्याला नाही आवडत, त्या विषयामध्ये तो खूप कच्चा आहे. किती प्रयत्न केला तरी घरी त्याला कितीही जरी शिकवलं ना ते एक्झाममध्ये जाऊन तो लिहायचा कंटाळा करतो मराठी आणि हिंदी, त्यामुळे तो ह्या दोन विषयामुळेच मागे असतो, त्यामुळे तो टॉप फायमध्ये असतो, नाहीतर तो टॉप व वन किंवा टूमध्ये राहिला असता. पण त्या दोन विषयामुळे तो मागे असतो. मी खूप प्रयत्न करते या दोन विषयामध्ये त्याला पुढे नेण्यासाठी, पण तो नाही, तो ऐकतच नाही. तो एक परीक्षेमध्ये जाऊन ना लिहतच नाही, काहीही लिहून येतो, कसेही अक्षर काढून येतो, म्हणजे समोरच्या व्यक्तीला ओळखू येत नाही. बाकी सगळ्यामध्ये तो आउट ऑफ मार्क घेतो, बाकीचे जे सब्जेक्ट असतात ना त्यामध्ये आउट ऑफ घेतो, पण या दोन विषयामुळे तो मागे राहतो. तरी तो बरे घेतो कधी, म्हणजे जास्त पण कमी नाही घेत, त्यामुळे तो तो टॉप फायमध्ये आहे. पण आम्हाला शाळा चेंज करायचीच होती, त्यामुळे केली. आणि हा डुग्गू जो आहे ना बेडच्या बघा एकदम कोपऱ्याला कडेला येऊन टी व्ही बघत असतो आणि टी व्ही बघत बघत खाली पडतो. आणि हे याचं फर्स्ट टाईम नाही, बऱ्याचदा झालेलं आहे असं. तर आत्ता पण तो पडला होता, मी कॅमेरामध्ये ते कॅप्चर नाही करू शकले आणि रडला नाही, मला म्हणतो मला नाही लागलं. तरी ते मी एक छानशी रेसिपी बनवली होती जी माझ्या फ्रेंड्सची होती, ती मी तुम्हाला नेक्स्ट टाईम सांगेन कधी बनवले तर, जे खूप माझी फेवरेट आहे. तुम्हाला नेक्स्ट टाईम सांगते त्याची रेसिपी. तर इथे बघा रुद्रचे पप्पा आज बाहेर जेवून आले होते, त्यामुळे आमच्यासोबत ते नाही आहेत, नाही तर आम्ही चौघंजण एकत्र बसून जेवतो. आणि माझ्या मुलांना बघा असं असते, दोन्ही साईडला दोघंजण बसतात आणि एकदा याला घास भरवायचे, एकदा त्याला घास भरवायचा आणि एकदा मला. मी प्रत्येक वेळेस आधी त्यांना भरवते आणि नंतर मीच खाते, पण मला पण भूक लागली होती, त्यामुळे म्हणलं आम्ही तिघंजण एकसाथ खातोय. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.